नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शिक्षकांनी केली शरीर सुखाची मागणी, पालकांनी चोप देत केलं पोलिसांच्या स्वाधीन. राज्यात मुली सुरक्षित नाही काय, मुलींना शिक्षण घेण्याचा अधिकार नाही काय, हा असा प्रश्न पडला आहे. कारण भंडारा येथे शासकीय महिला नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी मुलींना पास करण्यासाठी चक्क शरीर सुखाची मागणी केली आहे. भंडारा शहरातील शासकीय नर्सिंग कॉलेज आहे. या ठिकाणी J N M A N M करिता एकशे ब्याऐंशी मुली शिक्षण घेत आहेत. वैद्यकीय शिक्षण घेऊन कुठेतरी नोकरी लागावी करिता मुली दिवस रात्र एक करीत आहेत. पण यापैकी काही मुलींचे पेपर बरोबर न गेल्यामुळे मुलींनी शिक्षकाला विचारलं की सर, आमचे पेपर चांगले गेले नाही, यावर काय करता येईल? याचाच फायदा घेत नराधम शिक्षकांनी या मुलीचा फायदा घेत रात्रीच्या सुमारास मुलींच्या व्हॉट्सअपवर मेसेज टाकून शरीर सुखाची मागणी केली आहे. हा सगळा प्रकार मुलींनी घरच्या लोकांना सांगितल्यावर आज पालकांनी महाविद्यालयात येऊन शिक्षकाला चोप दिला व पोलिसांच्या स्वाधीन केला आहे. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी यांनी त्या शिक्षकाची खोली सील केली असून त्याला पदावरून काढले आहे. तर चौकशी समिती गठीत करून त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. समाजात विकृत मानसिकता असलेले नराधम राहत असतील तर मुलींनी शिक्षणासाठी घराबाहेर पडावं की नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्यामुळे अशा नराधमावर कडक कारवाई करण्याची गरज आहे.
आठ अकरा दोन हजार चोवीसला मला मॅसेज आला, रात्रीचं पावणे दहाला मॅसेज आला की तुमचे पाच लोकांचे पेपर कसं गेले. मी सरांना म्हटलं पाच लोकांचं मला नाही माहिती सर, पण माझे तेवढे ब नाही गेले सर पेपर असं म्हटले. तर सर म्हणा अरे यार असे बोलले यार म्हटले. मग मी म्हटली सर आणखी दुसरा चान्स आहे का? सर म्हणाले तुझं म्हणणं काय आहे, तुझं म्हणणं काय आहे? मी म्हटली काय सर तुझं म्हणणं काय सर तुम्ही सांगा म्हटली. सर काय सांगितलं आणि सर सर नाही का दुसऱ्या शब्दावर आपले आले, उद्धट लँग्वेजमध्ये आले सर. तर मी सरांचे फक्त मॅसेज सीन करून ठेवले आणि स्क्रीनशॉट घेतली, नंतर मी बघितलंच नाही.
काय मेसेज करायची सर?
सर सरांनी म्हटलं मला तू येऊन एकांतमध्ये भेट, मी जसं बोलणार तसं करावं लागेल, तुझं पेपर तुझं पेपर तुला आहे ना, जसं माझ्यासोबत तसं करावं लागेल, आता छोटी आहे का तुला समजत नाही तर. आणि सर मला म्हटले की तू जाऊन आपली ओपनवाली पिंक मला सेंड कर.
असं किती मुलींसोबत घडलेलं आहे?
आमच्या दोन.
जशी तक्रार झालेली आहे, मला कॉल आला तर मी आणि ए सी एस आम्ही दोघेही आलो. याच्यामध्ये त्यांनी तक्रार केलेली आहे की प्रिन्सिपाल जे किरण मुरकुट म्हणून आहे, जे इन्चार्ज प्रिन्सिपाल आहेत, त्यांनी त्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारे मॅसेज केलेले आहेत आणि ते मॅसेज त्यांनी आपल्या पालकांना दाखवून आज त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की हे आम्हाला मॅसेज करून टॉर्चर करतात बा. त्याबद्दल आपण आज जे इथं पोलीसला बोलावलं, त्यां त्याच्या त्याला आम्ही पोलीसच्या हवाले केलं आणि आता त्याचे जे मॅसेजचे प्रिंट काढून ते सुद्धा पोलीसला दिलेले आहे. आणि हे जे त्यांची जी चेंबर आहे, हे चेंबरमध्ये जे काही हे आहे डॉक्युमेंट वगैरे जे काही असतील ते सर्व आम्ही प म्हणजे एक चौकशी समिती स्थापन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सील करायला लावत आहोत. आणि हे सील केल्यानंतर जी चौकशी आहे ती चौकशी समितीमार्फत चौकशी करतो आणि त्याला ह्या पदावरून आता तात्काळ मी खाली करत आहे. त्याचा चार्ज मी दुसऱ्याला देत आहे आणि त्याला पुढील कारवाई त्याच्यावरती करण्यात यावी यासाठी मी शासनाला आजच्या आज मी प्रस्ताव सादर करीत आहे.